नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंना ठाकरेंनी एक मोठा धक्का दिलेला आहे. नेमकी काय बातमी जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा सुपडा साफ झाला तर महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं आणि त्यानंतर भाजप आणि शिंदे गटाला गळती लागलेली आहे. अनेक नेते भाजप आणि शिंदे गटाला सोडून जात आहेत. अशामध्येच आता ठाकरेंनी एक मोठा धक्का परत शिंदेना दिलेला आहे. आतापर्यंत आपण बघितलं होतं की ठाकरेंच्या शिवसेनेतून अनेक नेत्यांनी शिंदेकडे प्रवेश केला होता, पण आता हाच क्रम उलटा होताना दिसत आहे. कारण जी परिस्थिती महायुतीची लोकसभेला झाली तशीच परिस्थिती विधानसभेला होताना दिसत आहे. अनेक सर्वेंमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येताना दाखवलं जात आहे आणि त्यामुळेच अनेक नेत्यांना आता घबराट सुटलेली आहे. एकनाथ शिंदेच्या नावावरती किंवा भाजपच्या नावावरती निवडून येण्याची शक्यता कमी आहे आणि म्हणूनच अनेक नेते आता ठाकरेंकडे परत येताना दिसत आहे. पण एकनाथ शिंदेना हा धक्का बसलेला आहे कल्याणमध्ये आणि त्यामुळेच त्याची विशेषता जास्त आहे. शिंदे गटाचे कल्याणचे जिल्हा प्रमुख साईनाथ तरे ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. त्यांचा हा पक्षप्रवेश मातोश्रीवरती पार पडणार आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेने आपली खासदारकी वाचवली. त्यानंतर म्हटलं जात होतं की शिंदेचा स्ट्रॉंग होल्ड मजबूत आहे, पण नेमकं विधानसभेच्या आधीच हा त्यांना धक्का बसलेला आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.